ती बायको म्हटली, अहो आपल्याला दोन जुळे झाले तर, दोन जुळे झाले तर काय करायचं? तो नवरा हुशार होता. नवरा म्हटला, अगं किती सोपं आहे म्हणला, थोडं पलीकडे सरक, मी थोडं पलीकडे सरकते. थोडं पलीकडे सरकला, तीही थोडी पलीकडे सरकली. मग एवढ्या बायको थांबाव का नाही एवढ्यावर? लय महिला मंडळ हवा असती महाराज, सरपंच साहेब, लय. एवढ्यावर ती बायको थांबली नाही. म्हणली, अहो या दोघाच्या पाठीवर हनुमान महाराज एखादी मुलगी झाली तर? आता मुलगी झाल्यानंतर तो नवरा म्हणला, ती बायको म्हटली, मी थोडंसं पलीकडे सरकते, तुम्ही थोडं पलीकडे सरका. ती बायको महाराज थोडं पलीकडे सरकली, हे थोडं पलीकडे सरका गेला, धाडकून खाली पडला. जीवनामध्ये महाराज जर जीवन जगत असताना चार गोष्टीचा जीवनामध्ये संग करायचा. प्रथमतः जीवाने जडाची संगत केली पाहिजे. नंबर एक, जीवाने देवाची संगत केली पाहिजे. जीवाने जीवाने जीवाची संगत केली पाहिजे. जीव हा संतांच्या संगतीमध्ये जाऊ शकतो. चार गोष्टी झाले. जीवाने जर जड वस्तूचा संगत केला तर आपल्याला सुख प्राप्त होईल का महाराज? सुख प्राप्त होईल का? ऐका, जड कशाला म्हटलेलं आहे तर जड महाराज वेदांत शास्त्राने संसाराला जडवी अशी पदवी दिली. या संसाराला वेदांत शास्त्राने जड पदवी दिली आणि सांगितलं या जड रूपी अशा संसारामध्ये आपल्याला सुख प्राप्त होईल का? होईल का सांगा? संसारामध्ये सुख आहे का? नाही महाराज. संसार कसा आहे? दुःख बांधवडी आहे हा संसार, सुखाचा विचार नाही कोठे. या संसारामध्ये महाराज सुख नाही महाराज, सर्व दुःखाचा आहे. दुःख पाहता जव पाडे, दुःख पर्वता एवढे महाराज. सुख म्हणजे महाराज ते जवस जवस असतं ना, तेवढं सुख आहे, क्षणभर सुख आहे महाराज. संसार हा दुःख रूप आहे महाराज. आणि अशा जीवाने जर जड रूपी जर संसाराचा संग केला तर सुख मिळेल का? मिळणार नाही. अहो संसार जागेपणी तर सुख देतच नाही हनुमान महाराज, स्वप्नात सुद्धा सुख देत नाही. तुम्हाला लगेच उदाहरण सांगतो म्हणजे लक्षात लगेच लगेच फिट बसेल. मला सांगा, संसार जागेपणी तर सुख देणार नाही, स्वप्नामध्ये सुद्धा सुख देत नाही. नवीन लग्न जमलं, मुलगा मुंबईला राहत होता आणि लग्न जमल्यानंतर महाराज आता गावाकडे आला. कारण की आता तर ह्या काळामध्ये महाराज सरपंच साहेब पोरीच भेटणं अवघड आहे. आमच्या गावात तर महाराज प्रत्येक प्रत्येकडे असंच आहे महाराज, शंभर मुलं आहेत हनुमान महाराज, गावामध्ये मुलगीच नाही, सर्व फिरत येत असे. पण महाराज जुना काळ होता, आता बिकट परिस्थिती अवघड झाली. सांगायचा विषय वेगळा आहे महाराज. तो मुंबईला मुलगा राहत होता, गावाकडे आला, लग्न जमलं म्हणून. लग्न जमलं महाराज, घरचा संसार थाटा महाराज चालू झाला. आता पोरं जास्त भानगडीत पडत नाहीत. लग्न जमलं, लग्न झालं, दोघं नवरा बायको, हम दो हमारे दो. त्याने विचार केला आपल्या आपल्या ड्युटीला गेलं पाहिजे. मुंबईला गेला, राहण्याकरता मुंबईला गेला. दृष्टांत मार्मिक आहे का? का सांगायचा दृष्टांत? सिद्धांत करण्याकरता दृष्टांत सांगायचा.
तो मुंबईला मुलगा गेला. आता मुंबईला महाराज सिटीमध्ये राहण्याकरता मग गेल्यानंतर महाराज राहण्याची सोय तुम्हाला माहीत आहे. मुंबईमध्ये जागेची कमतरता, दहा बाय दहाची रूम. त्या दहा बाय दहाच्या रूममध्ये महाराज नवीन लग्न झालं होतं सरपंच साहेब, नवीन कॉट, नवीन कूलर, गादी, सर्व फ्रीज सामान एक एक त्या रूममध्ये लावलं. छोटीशी रूम आणि दहा बाय दहाच्या रूममध्ये सर्व पसारा लावला. लग्न जमलं. आता पोरं जास्त भानगडीत पडत नाहीत. आणि दोघंही नवरा बायको महाराज त्या खाटावर बसले आणि दोघंही गप्पा मारू लागले. मारता मारता दोघंही नवरा बायको गप्पा मारत मारत महाराज बायको हुशार होती, बायको हुशार होती आणि हुशार असती तीच बायको असती. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
दोघंही नवरा बायको महाराज त्या पणगावर बसले आणि पणगावर बसल्यानंतर बायकोनी नवऱ्याला प्रश्न विचारला, अहो आपलं लग्न झालंय म्हणली, देवाच्या कृपाने, कृपा आशीर्वादाने, संतांच्या कृपा आशीर्वादाने आपल्याला जर एखादं बाळ झालं, त्या बाळाला झोपवायचं कुठं? बायको हुशार होती. बायको म्हटली त्या बाळाला झोपवायचं कुठं? नवरा म्हणला अगं काही करायचं नाही, थोडं तू पलीकडे सरकायचं, मी थोडं पलीकडे सरकत. थोडं पलीकडे सरकला, ही थोडी पलीकडे सरकली. महाराज मग बायकोनं थांबाव का नाही एवढ्यावर? थांबली नाही. बायको म्हटली अहो आपल्याला दोन जुळे झाले तर, दोन जुळे झाले तर काय करायचं? तो नवरा हुशार होता. नवरा म्हटला अगं किती सोपं आहे म्हणला, थोडं पलीकडे सरकायचं, मी थोडं पलीकडे सरकते. थोडं पलीकडे सरकला, तीही थोडी पलीकडे सरकली. मग एवढ्या बायको थांबाव का नाही एवढ्यावर? लय महिला मंडळ हवा असती महाराज सरपंच साहेब, लय. एवढ्यावर ती बायको थांबली नाही. म्हणली अहो या दोघाच्या पाठीवर हनुमान महाराज एखादी मुलगी झाली तर? आता मुलगी झाल्यानंतर तो नवरा म्हणला, ती बायको म्हटली मी थोडंसं पलीकडे सरकते, तुम्ही थोडं पलीकडे सरका. ती बायको महाराज थोडं पलीकडे सरकली, हे थोडं पलीकडे सरका गेला, धाडकून खाली पडला. तुम्ही पाडला नाही, धन्यवाद. तो पलीकडे महाराज सरका गेला, धाडकन खाली पडला, त्याचं कमरेचं माकड हाड मोडलं. आता कीर्तन संपल्यानंतर मी त्याला गाडीत टाकून घेऊन जातो. आता जाता जाता त्याला तिकडे पंढरपुरात ऍडमिट करतो. पण माझा विषय ऐका, कमरेचं हाड मोडलं, त्याचं माकड हाड मोडलं. मला सांगा त्या स्वप्नातल्या दृष्टांताने महाराज सुख दिलं का हो महाराज? न झालेल्या मुलानं जर आपले कमरेचं हाड मोडलं, झालेलं काय स्वर्गात नेणार आहेत का? जेवढे जेवढे आता इथं सर्व नवतरुण भाग्य आमचे बंधू आहेत, सर्व गुरु भाग्यवान आहेत, तरणा भाग्यवंत नटे हरी कीर्तनात.
नटे हरे कीर्तनात.
मला सांगायचा विषय असा आहे, स्वप्नात सुद्धा महाराज संसार सुख देत नाही, एवढा संसार दुःखरूप आहे. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
म्हणून जीवाने ह्या जडरूपी संसाराची संगत केली तर आपल्याला सुख मिळणार नाही. पहिला विषय संपला. दुसरा विषय महाराज, जीवाने जर जीवाने जर जीवाशी संबंध केला तर जीवाने सुख मिळेल का? मला सांगा, एकादशीच्या घरी जर महाशिवरात्र जेवायला गेली तर कुणाचं पोट भरेल? कुणाचं पोट भरेल? कुणाचं भरणार नाही. उघड्यापाशी नागडं गेलं रातभर, त्याला काही पांघरा भेटेल का? भेटणार नाही. एक दुःखी जीव जर महाराज दुसऱ्या दुःखाकडे जात असेल त्याला सुख मिळेल का? नाही मिळणार. या जगाचा जर सृष्टीचा विचार केला, प्रत्येकाकडे महाराज दुःख आहे. जो देखे सो दुखिया बाबा, सुखिया कोई नहीं रे. राजा ही दुखिया, प्रजा ही दुखिया, दुखिया धन बैरागी रे. कोई तन दुखी कोई मन दुखी, थोडे थोडे सब सुखी, सुखी राम के दास. प्रत्येकाच्या जीवनामध्ये दुःख आहे महाराज. दुःखी माणूस नाही असा जगामध्ये माणूस नाही. महिला मंडळाने विचारा, तुम्हाला दुःख आहे का नाही? प्रत्येकाच्या जीवनामध्ये दुःख आहे. तुम्हाला उदाहरण सांगू का इथल्या इथं आता ही माईक सिस्टीम आहे, ही माईक सिस्टीम चांगली आहे ब्राह्मण महाराज. ही माईक सिस्टीम जर एवढी चांगली आहे, ह्याचा जर आवाज वाढवायला सांगितला आणि जर ह्या दादाचा माईक सिस्टीमचा जर साऊंड गेला, त्या सिस्टीमवाल्याला दुःख आहे महाराज. माझा आवाज कमी यायला लागला तर मी दुःखी आहे महाराज. प्रत्येकाच्या जीवनामध्ये दुःखी आहे. इथं सकाळी उठल्यानंतर दोन माणसं रस्त्याने पळताना दिसतात. सरपंच साहेब ऐका, या रस्त्याने पळताना दोन माणसं रस्त्याने पळताना दिसतात. एक पोट भरण्यासाठी पळतात आणि एक पोट कमी करण्यासाठी पळतात, बरोबर ना? या रस्त्यावर महाराज सकाळी उठल्यानंतर दोन माणसं एक पोट भरण्यासाठी पळतात आणि एक पोट कमी करण्याकरता. एक महाराज कुणाकडे सायकल आहे, सायकल कोणी सायकलीवर प्रवास करतं तर कोणी सायकल व्यायाम करता घरी आणतं. प्रत्येकाच्या जीवनामध्ये दुःख आहे. दुःखी माणूस नाही असा जगामध्ये माणूसच नाही. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला
अहो चक्रवर्ती राजाला जरी विचारलं दुःख आहे का तर तो सांगेल दुःख आहे. इंद्राला देखील विचारलं तर दुःख आहे का महाराज, तो सांगेल. आणि सध्या देवेंद्राला जरी विचारलं तर महाराज सांगेल विठाला विठाला.
विठाला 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 विठाला
दोन दुःखी जीव जर एकत्र आले तर सुखाची चर्चा होणार नाही. मला सांगा, तिखट अधिक तिखट काय होईल? काय होईल बघा, तिखट अधिक तिखट गोड होईल का? नाही होणार, तिखटच होणार. गोड अधिक गोड डबल गोड होणार. एक मूर्ख अधिक मूर्ख किती होणार? डबल मूर्ख. एक मूर्ख तुम्हाला सांगेल, एक मूर्ख माणूस आता इथं नाव्याचं दुकान आहे का हनुमान महाराज? एक मूर्ख माणूस त्या नाव्याच्या दुकानामध्ये गेला आणि नाव्याच्या दुकानामध्ये गेला आणि त्यांना विचारू लागला, नावी दादा, नावी दादा किती वर्ष झालं तू धंदा करतो म्हणला. तो नावी दादा म्हणला मी पंधरा वर्ष झालं धंदा करतो म्हणला. मग तो हे मूर्ख माणूस त्या नाव्याच्या दुकानामध्ये गेला आणि म्हणला पंधरा वर्ष झालं, ऐका बरं, फोर जीच्या दृष्टांत असते माझे, लगे लक्षात आले पाहिजे. तो मूर्ख माणूस म्हणला किती वर्ष झालं तू दुकान चालवितोस? तो म्हणला मी पंधरा वर्षे. मग हे मूर्ख माणूस म्हणलाय पंधरा वर्षामध्ये तू कधी गाढवाची दाढी केली का? गाढवाची दाढी? तो म्हणला पहिलाच टाइम. काहींना कळालं, काहींना नाही कळालं. जेवण झाल्याशिवाय जाऊ नका. विठाला विठाला.
विठाला विठाला विठाला
एवढे महाराज मूर्ख माणसं जर एका ठिकाणी आली तर महाराज सुखाची चर्चा होणार नाही. म्हणून दोन दुःखी जीव जर एका ठिकाणी आले तर सुखाची चर्चा होणार नाही. म्हणून आपल्याला जीवाचीही संगत कामाची नाही. जीवाने जर जडाची संगत कामाची केली तीही कामाची नाही. जीवाने जर देवाची संगत केली तर काय फळ प्राप्त होईल का महाराज? तो देव कसा आहे? ज्याला रंग नाही, ज्याला रूप नाही. रंग नाही रूप नाही, नाही वर्ण छाया, निराकार निर्गुण तो चिर गुराया. ज्याला रंग नाही, ज्याला रूप नाही, तो महाराज आपला संग करेल का? लाख म्हणा मी देवाचा पांडुरंगाचा भक्त आहे, काही काहीच आपला फरक नाही. त्या पांडुरंगानं कधीतरी त्या सिद्धनाथानं म्हणलं पाहिजे हा माझा भक्त आहे, ह्या भक्तीची विशेषता आहे महाराज. पांडुरंगाचा मी भक्त आहे, त्या पांडुरंगानं कधीतरी म्हणलं पाहिजे हा माझा भक्त आहे महाराज. एक आंधळा माणूस त्या मंदिरामध्ये जात होता. लोक या कुचरवाट्यावर बसले होते. प्रत्येक गावामध्ये कुचरवाटा असतो आणि कुचरवाट्यावर माणसं बसले आणि ते कुचर माणसं म्हणू लागले आंधळ्याला, हे आंधळ्या मंदिरामध्ये कशाला जातोस रे? तुला काय देव दिसणार आहे का? तुला काय मूर्ती दिसणार आहे का? तुला काही कळस दिसणार आहे का? तो आंधळ्यानं गोड उत्तर दिलं. आंधळा म्हणला, अरे मी देवाला पाहण्याकरता मंदिराकडे जात नाही. ऐक, त्या देवाकडे मंदिरा मी कशा करता जातो? तर देवानं मी आल्याला पाहावं याकरता मी मंदिरात जातो. विठाला विठाला.
विठाला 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 विठ्ठला विठ्ठल विठ्ठल.
आपल्या प्रेमाचा स्वीकार त्या भगवान परमात्म्याने केला पाहिजे. म्हणून देवही आपल्याला संघात घेणार नाही. देवाचाही संघ आपल्या काही कामाचा नाही का? जीवाने जर महाराज आता संतांची संगत केल्यानंतर काय फळ? या जगाच्या पाठीवर जर विचार केला सरपंच साहेब, या जगाच्या पाठीवर विचार केला तर लोक फायद्याशिवाय कुठं जात नाही महाराज. तुकोबारायांना त्या काळामध्ये माहीत होतं लोक फायद्याशिवाय कुठं जाणार नाहीत. तुकोबाराय म्हटले तुम्हाला जर संतांची संगत करायची असेल तर एक उत्तम प्रकारचा लाभ होईल, तेच महाराज अभंगाचे.
हे तो एक संता पठाई, हे तो एक संता ठाई,
हे तो एक संता ठाई, हे तो एक संता ठाई.
हाई लाभ पाई उत्तम, लाभ पाई उत्तम, लाभ पाई उत्तम, लाभ पाई उत्तम, म्हणा मनविता त्याचे दास, मनविता त्याचे दास, मनविता त्याचे दास, मनविता त्याचे दास,
मनविता त्यांचे दास, मनविता त्यांचे दास, मनविता त्यांचे दास, मनविता त्यांचे दास.
हे तो एक संता ठाई लाभ पायी उत्तम, मनविता त्यांचे दास पुढे आस उरेना. अशा साधूची संतांची जीवनामध्ये संगत प्राप्त झाल्यानंतर जीवनामध्ये उत्तम प्रकारचा लाभ प्राप्त होतो. पहा, सामान्य लाभ वेगळा, विशेष लाभ वेगळा. आता काही लोक महाराज इथं कीर्तनाला आलेत, सर्व चांगले सर्व मंडळी, पण एखाद्याच कीर्तन सुटलं, जाता जाता एखाद्याची जुनी चप्पल असली, जाता जाता घालून नवी गेला, घरी जाऊन म्हणले संत दर्शनी हा लाभ, हा लाभ नाही महाराज. कीर्तनात येऊन जर चप्पल चोरायची सवय जर जात नसेल तर महाराज याच्यासारखा दुष्ट माणूस कोण नाही. उत्तम लाभ कोणाला म्हटलेला आहे महाराज? भगवंताची प्राप्ती होणं हा खरा जीवनातला उत्तम लाभ आहे महाराज. नाथ महाराज म्हणतात तुम्हाला जर संतांची प्राप्ती करायची असेल, देवाची प्राप्ती करायची असेल तर हरी प्राप्ती शिवपाय धरावे संतांचे ते पाय, तेने साधती साधने तुटती भवाची बंधने. संताविन प्राप्ती नाही आयुष्य वेद देती ग्वाही, एका जनार्दनी संत आणि पूर्ण करीती मनोरथ. म्हणून महाराज देवाची जर भेट करायची असेल, देवाची भेट जर घ्यायची असेल तर संताशिवाय पर्याय नाही. ऐका, जगत हे कोर्ट आहे. ऐका, जगत हे कोर्ट आहे, तुम्ही आम्ही आरोपी आहोत, संत म्हणजे वकील आहेत. जगत हे कोर्ट आहे महाराज, तुम्ही आम्ही आरोपी आहोत. जगत महाराज परमात्मा हा जीज आहे. जीवनामध्ये संत हे महाराज वकिलाचं काम करतात. अहो एखाद्या आमदाराला जर भेटायचं म्हटलं तर भेटता येतं का हनुमंत महाराज? भेटता येत नाही. कुणाची अपॉइंटमेंट घ्यावं लागते सरपंच साहेब? एखादा जर आपला गावचा विकास करायचा असेल, तुम्हाला जर आमदाराला खासदाराला जर भेटायचं म्हटलं तर तुम्हाला डायरेक्ट आमदाराला भेटता येतं का? भेटता येत नाही. कुणाची अपॉइंटमेंट घ्यावं लागते? पी एची अपॉइंटमेंट. अहो जगाच्या मालकाला जर भेटायचं म्हटलं तर कुणाची तर अपॉइंटमेंट घ्यावं लागेल ना. तर जगाचा मालकाची अपॉइंटमेंट म्हणजे महाराज संत आहेत, संत हे वकील आहेत. जगत हे कोर्ट आहे महाराज, तुम्ही आम्ही आरोपी आहोत आणि संत म्हणजे वकील आहेत.
संत हे वकिलाचं काम करतात. घरातलं उदाहरण सांगेल महाराज तुम्हाला, म्हणजे लक्षात येईल. अहो देवाला जर डायरेक्ट जर आपण भेटाय गेलो तर देव आपल्याला जवळ घेणार नाही. का? आपण घाणीनं भरलेलो आहोत. देव आपला प्रेमाचा स्वीकार करणार नाही. संतांपाशी जावं लागेल तेव्हा देव आपल्याला जवळ घेतल्याशिवाय राहणार नाही. उदाहरण सांगेल, घरच्या घरातलं उदाहरण सांगेल. आता मला सांगा, हे लहान मुलगा आपल्या घरी आता लहान मुलगा जन्माला आला. आता लहान मुलगा म्हणल्यानंतर महाराज, आता लहान मुलगा कसा सकाळी सकाळी महाराज कसा दिसतो? गोंडच दिसतो का नाही? नाकामध्ये शेंबूड, त्याचा चेहरा पाहिल्यानंतर तो महाराज घरी बसलेला असतो, आई घरामध्ये असती आणि त्याचे वडील महाराज रस्तो येत असतात. नाकाने शिबूड महाराज सर्व भरलेला असतो आणि तो मुलगा महाराज बापाकडे येण्याची इच्छा करतो, बाबा बाबा मला घ्या. पण तो बाप घेतो का? घेत नाही महाराज, त्याला घेत नाही, तिरस्कार करतो आणि घरामध्ये जातो. पण महाराज ती आई असते ना, त्या बाळाला घरामध्ये घेते, बाथरूममध्ये नेते महाराज, त्याला आंघोळ घालते. त्या लहान लेकराची साबण कोणची, जॉन्सन बेबी का काय ते साबणानं आंघोळ घालते महाराज महाराज आणि त्याला स्वच्छ करते, नवे कपडे घालते, काजळाचा टिळा लावते महाराज. गोंडस असं बाळ सुंदर दिसतं महाराज. आणि ते बाळ दिसल्यानंतर महाराज ती आई नजर लागू नये म्हणून एक काळजाचा टिपका लावते आणि अंगणामध्ये आणून सोडते. तेवढ्यामध्ये ते बाळ बाहेर रंगणात खेळत असतं आणि खेळता खेळता महाराज त्याचे वडील बाहेर येतात. काय होता असं तू, काय झाला असं तू? बाप पाहतो, बाळा बाळा ये रे बाळा. पण ते मुलगा येतं का? नाही येत. त्या आईनं महाराज मला सांगायचं काय, घाणीनं भरलेला मुलगा महाराज त्या आईनं स्वच्छ केला. जसं आपण सर्व घाणीने भरलेले आहोत, भक्त रूपी आई आपल्याकडे मला ज्ञानोबरासारखी आई, तुकोबरासारखी आई, त्यांनी आपला स्वीकार केला, आपल्याला भक्तीचा मेकअप केला आणि देवापर्यंत पोहोचलो. आपण देवाचे अंश आहोत महाराज. ममई वंश जीवलोके जीवभूत सनातन, अशा भगवान परमात्म्याने आपला प्रेमाचा स्वीकार केला म्हणून संतांची संगत प्राप्त झाली. जीवनामध्ये खरा उत्तम लाभ आहे. श्याम तेरे मिलने का सत्संग ही बहाना है, श्याम तेरे मिलने का सत्संग ही बहाना है, राधे तेरे मिलने का सत्संग ही बहाना है. मथुरा में ढूंढा तुझे गोकुल में पाया है, वृंदावन की गलियों में मेरे श्याम का ठिकाना है, राधे तेरे मिलने का सत्संग ही बहाना है, सूरज में ढूंढा तुझे चंदा में पाया है. आ सूरज में ढूंढा तुझे चंदा में पाया है, तारों की झिलमिल में मेरे श्याम का ठिकाना है. राधे तेरे मिलने का सत्संग ही बहाना है. त्या प्रेमाचा स्वीकार भगवान परमात्म्याने केला पाहिजे. म्हणून हे तो एक संता ठाई लाभ पायी उत्तम. आता वेळ भरपूर झालेला आहे, फक्त एका चरणावर बोललो. झालेली कीर्तनरूपी सेवा विश्वमौली ज्ञानोबा यांच्या चरणी समर्पित. आता सर्वांनी भजन करायचं. विठोबा रखुमाई.
रखुमाई विठोबा.
रखुमा.
जे.